राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की बऱ्याच जणांना वाटतं की आपण शेळी पालन करावं, कोंबडी पालन करावं, कोणता तरी व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून आपण करावं, नुसतं शेतीवर न बसता समजा आपण काहीतरी जोड व्यवसाय करावं. पण विषय काय होतो मित्रांनो, एक म्हणे सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कोणता जरी व्यवसाय करायचं म्हणलं तर आपल्याला पहिला विचार काय वाटतो की बाबा आपल्याला लोक नाव ठेवतील, काय म्हणतील, शेळ्या सांभाळून राहिला किंवा कोंबडी पालन करून राहिला, असे बरेच काही प्रश्न आपल्या म्हणजे आपल्या मनामध्ये येतात व्यवसाय सुरू करण्या अगोदर. तर साहजिकच आहे, तुमचं बरोबर आहे. आज नावं ठेवणारी, नावं ठेवायचं जर म्हणलं तर कशात पण ठेवतात मित्रांनो. काही करा तुम्ही, तुम्ही एका जागेवरती बसले तरी तुम्हाला नाव ठेवणार, तुम्ही व्यवसाय केला तरी नाव ठेवणार. पण एक विषय सांगतो तुम्हाला मित्रांनो, जो माझ्यासोबत अनुभव घडला तोच मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढील विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बरोबर आहे, मी असंच म्हणत होतो चार वर्षा अगोदर, मी जर शेळी पालन केलं तर मला लोक नाव ठेवतील, काय म्हणतील. पण विषय असा आहे मित्रांनो, ज्यावेळेस माझ्यावर संकट आलं, ज्यावेळेस माझ्याकडे अडचणी आल्यात, त्यावेळेस ना नातेवाईक कामी आले ना मित्र कामी आला. अशा वेळेला फक्त पैसा कामी येतो. आणि हा रिअल कहाणी मित्रांनो माझी स्वतःची, की ज्यावेळेस मला माझ्या अडचण आली, दवाखान्याचं काम पडलं, माझ्या माझ्यासोबत समजा दवाखान्याची अडचण आली, त्यावेळेस मी नातेवाईकांना पैसे मागून बघितले, मित्रांना बघितले, भावकीला बघितले, पण एकानंही मला रुपये दिला नाही. मला व्याजानं पैसे काढावं लागले. पाच रुपये शेकड्यानं, पाच रुपये व्याजानं मी पैसे काढून माझ्या दवाखान्याचं काम भागवलेलं आहे मित्रांनो. तेव्हापासून माझ्या लक्षात आलं, पैसा आहे तर सगळं आहे. पैसा असेल आपल्याजवळ तर मित्र आहे, नातेवाईक आहे, भावकी आहे, सगळं आहे. जर तुमच्याकडं पैसा नसेल तर तुम्ही काहीही तुम्हाला किंमत नाही. पैशाला किंमत आहे, आजकाल माणसाला किंमत नाही या कलियुगामध्ये. ज्याच्याकडं पैसा त्यालाच किंमत. पैसा माणुसकी किती असू द्या तुमच्याकडं, तुमच्या माणुसकीला किंमत नाही, तुमच्या पैशाला किंमत आहे फक्त. त्याच्यामुळं पैसा कसा कमवायचा, तर पैसा आपण चांगल्या योग्यच रीतीनं कमवायचा मित्रांनो. असं नाही म्हणत मी की समजा तुम्ही असं वेगळं काम करून पैसा कमा काय पैसा कमवायचा तर मेहनतीनंच कमवायचा आहे आपल्याला, आणि मेहनतीनं पैसा कमवलेला हा जास्त कालावधी टिकतोय मित्रांनो. आणि असे काही बरेच मला अनुभव घडलेले आहेत, ते मी तुमच्या पुढं समोर हे शेअर करण्याचा मला बऱ्याच दिवसापासून विचार होता, पण आज मी तुम्हाला शेअर करतोय मित्रांनो. कोणताही व्यवसाय करायचा, चांगला व्यवसाय जर करायचा म्हणलं तर आपण फक्त आपल्या कुटुंबाचा विचार घ्यायचा आणि बिनधास्त डोळे झाकून व्यवसाय सुरू करायचा. आज शेळीपालन हे शेती, जो शेती करतोय, जे शेतकरी समजा कमी शेती आहे एक दोन एकर, त्यांनी बिनधास्त डोळे झाकून शेळीपालन सुरू करायला पाहिजे. एक दोन तीन पाच शेळ्या जशा तुम्हाला ॲडजस्ट होत्याल त्या पद्धतीनं तुम्ही शेळीपालन हे शंभर टक्के शेतीला जोड व्यवसाय म्हणून सुरू करायला पाहिजे. कारण की आपल्याला शेती कमी असते आणि कमी शेतीमध्ये आपल्याला तेवढं जेवढं मनास वाटेल तेवढं इन्कम निघत नाही. त्याच्यामुळं लोकांचा विचार सोडा आणि शेतीला शेळीपालन जोडा असा आपला एक मंत्र आहे मित्रांनो. तुम्ही शेतीला शेळीपालन जोडा, लोकांचा विचार सोडून द्या, लोक काय म्हणतील याचा विचार सोडून द्या, कारण लोक तुम्हाला घोड्यावरती चालू देणार नाही आणि पायी पण चालू देणार नाही. तर क त्याच्यामुळं आपण आपला करावा विचार आणि तरावा पार भवसिंधू. आपण फक्त आपला विचार करून चालायचा, वरचा आपल्याला मेहनत केली तर भरपूर काही सपोर्ट देतो, सहकार्य करतो, त्याची चिंता आपण नाही करायची. फक्त आपण कर्म करत चालायचं, काही ना काही उद्योग व्यवसाय करत चालायचं मित्रांनो. एका जागेवर बसून नाही चालणार. कारण की आता माझ्याकडे एक एकर शेती होती, मी जर शेतीवरती अवलंबून राहिलो असतो तर माझं पोट भरलं नसतं, माझ्या कुटुंबाचं पोट भरलं नसतं. मोलमजुरी करावं लागली असती, लोकांचे कामं करावं लागले असते, रोज लोकांच्या बांधावर शेतावर काम करावं लागलं असतं मला, आणि पाचशे रुपये रोजाना मला काम करावं लागलं असतं. दिवसभर काम करावं लागलं असतं, सकाळी दहा वाजेला जायचं, संध्याकाळी सहा वाजेला घरी यायचं. पण आज आपण मनमनी राजा आहोत, स्वतःचा व्यवसाय आहे, छोटा का होईना पण आपला स्वतःचा मालक म्हणून आपण जगतोय, कोणाचा नोकर म्हणून जगत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही पण छोटासा व्यवसाय सुरू करा. छोट्यापासूनच मोठा व्यवसाय होत असतो. एकदम जर तुम्ही मोठा व्यवसाय करायला जासाल तर तो सक्सेस होत नाही. वीस पंचवीस तीस शेळ्या घेऊन कोणताही व्यवसाय, शेळ्या असो कोणताही व्यवसाय जास्त मोठा करण्याच्या नादी लागायचं नाही. तुम्ही तुमच्याकडं ऐपत नसेल तर तुम्ही दोन शेळ्यापासून एक शेळीपासून पण शेळीपालन सुरू करून दोन ते तीन वर्षामध्ये त्याचं खूप काही इन्कम होऊन वाढू शकतं, त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. अशा पद्धतीनं पण तुम्ही चांगल्यापैकी नियोजन करून शेळीपालन शंभर टक्के वाढू शकता मित्रांनो. लोकांचा विचार करणारे आज जागेवरती आहे.
जे लोकांचा विचार करतील, जो लोक काय म्हणतील, मला नावं ठेवतील असं म्हणतील, ते लोक आजकाल काहीच करू शकत नाही. ते एका जागेवरती बसूनही, आणि तुम्ही विचार करा ना, ज्यावेळेस आपलं संकट होतं त्यावेळेस नातेवाईक विचार करतात का आपला? मग आपण कशामुळे विचार करायचा त्यांचा? अहो, या कलियुगामध्ये कोणी कोणाच्या कामी पडत नाही. पैसा असेल तर सगळे, पैसा नसेल तर तुम्हाला काहीच किंमत नाही. तुमच्याकडे तुम्हाला कोणी विचारत नाही. तुमच्याकडे जर पैसा नसेल ना, तुम्हाला साधा कॉल पण येत नाही कोणाचा. आणि जर तुम्ही जर एखाद्या नातेवाईकाला सहज जर कॉल केला तर त्या नातेवाईकाला पहिला फोन उचलण्याच्या अगोदर त्याला विचार पडतो की हा नातेवाईकाचा फोन आपल्याला शंभर टक्के पैसे मागण्यासाठीच आला असेल, त्याच्यामुळं तो पहिल्या बेलमध्ये तुमचा फोन कधीच उचलणार नाही. हे जे अनुभव आहेत हे मला आलेले आहेत, कारण की माझ्या नातेवाईकांना पण मा माझा फोन एका बेलमध्ये कधीच उचललेला नाही, कारण त्यांना विचार पडायचा हा अडचणीत आहे, हा नक्की पैशासाठी आपल्याला याने कॉल केलेला आहे. तर मित्रांनो, पैसा आहे तर सगळं काही आहे आजच्या कलियुगामध्ये. त्याच्यामुळं पैसा कमवायचं भांडवल काहीतरी आपल्या शेतीला व्यवसाय म्हणून तुम्ही शेळीपालन करा, कोंबडी पालन करा, कोणता तरी व्यवसाय करून त्याच्यामधून आपल्याला थोडाफार इन्कम निघाला पाहिजे. अशा पद्धतीनं व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे शेतकरी भावांनो. तर अशा पद्धतीनं आपलं जी माझी कहाणी झालेली आहे, मला लोकांना काय सहकार्य केलं नाही केलं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या काय परिस्थिती आली होती हे मी जास्त नाही सांगितलं, सांगायला गेलं तर भरपूर काही वेळ लागेल मित्रांनो, पण थोड्या उदाहरणामध्ये तुम्हाला कळावं यासाठी मी हा तुम्हाला थोडक्यात अनुभव सांगितलेला आहे. तर तुम्ही पण असा निश्चय करून चांगल्यापैकी शेळीपालन करून शेतीला जोड व्यवसाय करून लोकांचा न विचार करता याच्यामधून चांगला इन्कम घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा मित्रांनो. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.